हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने भेंडीची रेसिपी पाहणार आहोत, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी अडीचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. तर आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर एका कॉटनच्या कापडाने आपल्याला पुसून घ्यायची आहे. भेंडी स्वच्छ पुसल्यानंतर ती अजिबातसुद्धा चिकट होत नाही, त्यामुळे आपण धुतल्यानंतर आपल्याला ही भेंडी अगदी व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. भेंडी पुसल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने भेंडी कट करून घ्या. छोटी असेल तर अख्खी ठेवली तरी चालेल, मोठी असेल तर त्याचे दोन तुकडे भेंडीचे केले तरी चालणार आहेत. आज आपण भेंडी अगदी वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. नेहमी तीच तीच भेंडीची भाजी खाऊन कंटाळला असाल तर एकदा ही भेंडीची रेसिपी नक्कीच करून पहा. तर इथे पाहू शकता बोलता बोलता भेंडीसुद्धा सगळी कट झालेली आहे. तर भेंडी कट झाली की एका साईडला ठेवून देऊया भेंडीचं, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे पहा मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज लगेच एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर पहा मी कांद्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी तुम्हाला अर्धा कांदा कट करून दाखवणार आहे. जेवढा होईल तेवढा हा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल त्यामध्ये कांदा बारीक कट केला तरी चालणार आहे, कारण या रेसिपीसाठी कांदा आपल्याला अगदी बारीक कट केलेला पाहिजे, त्यामुळे इथे अगदी बारीक कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी अर्धा कांदा तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी दुसरासुद्धा अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे. तर इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, पण आपल्याला दोन्हीसुद्धा टोमॅटो लागणार नाही. हे छोटे टोमॅटो होते म्हणून मी दोन घेतलेले आहेत. दोन पूर्णपणे नाही घेणार, त्यामधला मी दीडच टोमॅटो या ठिकाणी वापरणार आहे. तुम्ही मोठा टोमॅटो एक घेतला तरी चालणार आहे. तो टोमॅटोसुद्धा आपण जसा कांदा बारीक कट केलेला आहे तसाच आपल्याला टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे पहा व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने करा. तर इथे मी दुसऱ्या टोमॅटोमधला सुद्धा अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी दीड टोमॅटो वापरलेला आहे. तर चला कांदा आणि टोमॅटो दोन्हीसुद्धा कट झालेला आहे. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तेलामध्ये तडतडले की त्यानंतर आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या मी बारीक कट करून घेतल्या होत्या, तर आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण तेलावर छान व्यवस्थित आपल्याला लाल करून घ्यायचं आहे. तर चला लसूण मी तेलावरती परतवून घेते.
तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लगेच लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लसूण लाल झाला की जी भेंडी आपण कट करून घेतली होती ती भेंडी आपल्याला त्यावरती घालायची आहे आणि अगदी व्यवस्थित दोन मिनटं आपल्याला परतवून घ्यायची आहे. भेंडी परतत असताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि भेंडी आपल्याला परत व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने भेंडीची रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधी केली नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल एवढी भन्नाट चवीची आज मी तुम्हाला भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला दोन ते तीन मिनटं मी भेंडी परतवून घेतलेली आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आपल्याला परत तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्र तेलामध्ये तडतडलं की आपण कांदा कट करून घेतला होता तो कांदा घालायचा आहे, तेलावरती व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तुम्ही ही भेंडीची रेसिपी पाहुणे आल्यावर करा, नाहीतर उपवास सोडायला करा. आत्ता श्रावण महिनासुद्धा चालू आहे आणि सगळ्यांना खूप सारे उपवास असतात, तर सगळ्यांनाच प्रश्न पडतो की उपवास सोडायला काय करायचं. मूळ म्हणजे मोठा प्रश्न तर भाजीचाच असतो की कोणती भाजी करायची आणि कशा पद्धतीने करायची. तर त्यास मी तुम्हाला श्रावण महिन्यात मस्त मस्त अशा रेसिपी दाखवणार आहेत. तर चला कांदा परतलेला आहे, त्यावरती आपण जो टोमॅटो कट करून घेतलेला आहे तर आपल्याला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा कांद्यावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन मिनटं झाकण ठेवते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित लगेच मऊ होतील. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ झालेला आहे. तर आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. छोटा चमचा अर्धा हळद घालायची आहे आणि त्यानंतर इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी सब्जी मसाला घातला तरी चालणार आहे. सगळे मसाले घातले की आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी बेसिक मसाले आपण या भेंडीच्या भाजीसाठी वापरलेले आहे, पण भेंडी अगदी टेस्टी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मसाले व्यवस्थित परतले की आपल्याला छोटी वाटी दही घालायचं आहे. तर इथे मी फ्रेश दही वापरलेलं आहे. तुम्ही जर आंबट दही वापरणार असाल तर अगदी अर्धी वाटी वापरलं तरी चालणार आहे. तर मला खूप साऱ्या कमेंट येतात की दही घातलं तर भाजीमध्ये फुटणार नाही का? तर आपण दही घातलं तर गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आणि भरभर भरभर आपल्याला हे दही हलवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही दही अजिबातसुद्धा फुटलेलं नाही, छान अगदी कांदा आणि टोमॅटोमध्ये दही मिक्स झालेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटोला तेलसुद्धा सुटलेलं आहे, म्हणजे दही अगदी व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे.
तर त्यानंतर आपण जी भेंडी परतवून घेतली होती तर आपल्याला भेंडी घालायची आहे आणि कांदा आणि टोमॅटोवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने भेंडीची भाजी केली ना तर एका चपातीच्या ऐवजी तुम्ही दोन दोन चपात्या नक्कीच खाताल आणि भेंडी नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील एवढी भन्नाट चवीची भेंडीची भाजी होते. तर चला भेंडी व्यवस्थित मिक्स केली की त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आधी भेंडी परतत असताना त्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं होतं, तर इथे आपल्याला बेतानीच मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की अगदी अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडी मिक्स केली की त्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर खूप जास्त वेळ लागणार नाही भेंडी शिजण्यासाठी, कारण आपण आधीसुद्धा भेंडी परतवून घेतलेली आहे, त्यामुळे पाच मिनिटात ही भेंडीची भाजी अगदी तयार होईल. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी भेंडीच्या भाजीवरचं झाकण काढलेलं आहे. वा, काय मस्त असा वास सुटला होता भेंडीचा. तर झाकण काढलं की परत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी चमचमीत टेस्टी ही भेंडीची भाजी झालेली आहे. बघूनच ही भेंडी खावीशी वाटती. एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने करून पहा. तर परत मिक्स केले की त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. भाजीमध्ये कोथिंबीर घातली की भाजी अगदी देखणी दिसते. तर मला खूप सारी कोथिंबीर आवडते भाजीमध्ये, मी नेहमीच जास्त वापरते. तर कोथिंबीर घातली की परत आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि गरमागरम आपली भेंडी तयार झालेली आहे. चपाती संग खावा किंवा भाकरी संग खावा, अगदी टेस्टी लागते बरं का. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.